हाय मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. चला आता अकरा वाजत आले तर अजून तर काय काम आवरलं नाही. आणि आता बेंची तर आज वडे तोडायला होते, त्या म्हटल्या त्या मला कालच ये म्हणून, पण माझंच काम अजून आवरलं नाही, त्याच्यामुळे माझं तर काही जाणं झालं नाही. ते तोडत्यात वाटतं वडे. आणि इथं साई मंदिर आज गुरुवारी भंडारा आहे पहा. रामनवमीचाच भंडारा होत असतो, पण गावात पण खूप मोठा उत्सव असतो, त्यामुळे ना हा भंडारा दोन चार दिवस दिवस लेट करतेत, नाही तर दरवर्षी ना याच्या वेळेसच होतो, रामनवमीच्या वेळेस. पण ह्या वेळेस आता गुरुवारी करणार आहेत. आणि ते आपली स्वामिनी स्वामिनी तर बसली शांत, पण आता जे आज नवीन मेंबर आलेले आहे, म्हणजे मेंबर म्हणजे खूप दिवसात आले ते आता, पण ते ओरडतंय पा. स्वामिनी बसली शांत. हे पा आपलं जे नवीन मेंबर आहे ते मेंबर बोकड आणलं होतं आणि ते ओरडते किती वेळ झालाय. स्वामिनी पण पण उठली, तिला आता पाणी प्यायचं असेल. बरोबर तिला पाणीच प्यायचं होतं, उठली लगेच. तिला वाटलं आली बरोबर पाणी ठेवून आता. आणि हिचं ओरडायचं काम, किती खायला टाका, ओरडायचं काम चालूच. एवढं बांधलंय खायला तरी ते सुद्धा खाय नाही. आता तुम्हाला तर माहिती आहे यावेळेस आता चैत्र महिना चालू आहे, यात्रा वगैरे सगळीकडे चालू आहे, त्यासाठी घेतलेलं आहे पा बोकड. आता क आता यात्रा आहे पा बावीस तारखेला आमची. एक बादली पाणी पिला, अजून एक ठेवावं लागणार तिकडं परत. तर बोकड तर का आणायचं नव्हतं आणि यात्रा पण करायची नव्हती यावर्षी, पण तुम्हाला तर माहिती आहे आपणचा बरं नाही आपणना, त्यामुळं त्यांचं म्हणणं होतं की माझ्यासमोर एकदा यात्रा करा म्हणून. तर त्यामुळंच निर्णय घेतला का हा करू म्हणून, कारण कॅन्सल केली त्यावेळेस आपण म्हटले नाही नाही कराच म्हणे. माझं म्हणजे ते आजारी असल्यामुळे त्यांचं म्हणणं आलं की नाही करा म्हणून. हे पहा कसं करते, सगळं पाडून टाकलंय खाली, तरी पण खायचं काम चालू आहे. स्वामिनीला खूप ताण लागली होती वाटतं, हे पण पाणी पिली. दिवसभर ओरडत राहते ती दिवसभर. स्वामिनीला पाणी घेऊन चालले ते, म्हणलं तिचं आधी पाणी पाजावत, पण मध्येच बाल्यानी ना, बाल्या नाव आहे पायाचं, तर बाल्याने लगेच मला तर त्याच्यात म्हणजे मुंडकं मारलं त्याला, मला ते म्हणलं असं मला दे अगोदर पाणी. ते पा एवढंसंच पाणी पिलं आता ते, पण लगेच म्हणजे आता धक्का मारला त्यांनी. मी म्हटलं याला पण पाणी प्यायचं जणू. तर हा बोकड घेतलेला आहे आम्ही सत्तावीस हजाराला. तर महाग लागलं काय नक्की सांगा. आप्पांनी पण दिले त्याच्या दहा हजार रुपये, ते म्हटले माझे पण दहा हजार रुपये ते तुम्ही घ्या आणि त्याच्यातच घाला, क कारण करायचं कॅन्सल केलं तर म्हणून लगेच आप्पांनी पैसे दिले. आता हेच पाणी मांडले बोकडाचंच राहिलेलं, पण आता स्वामींनी पिणारच नाही ते पाणी, उष्ट अजिबात पिणार नाही. ते पा लुटून द्यायला लागले लगेच.
नाही पिणार, तिला प्यायचं अजून पाणी. आता पहिले ते एकच ब बादली पित होती पाय, हीच बादली एक बादली प्यायची फक्त. आता तीन ते चार बादल्या पाणी पिती. म्हणजे तिचं जेवण पण वाढलंय, खाणं पण वाढलंय आणि पाणी पिणं पण वाढलंय. पण तसंही पाहायला गेलं ना आपण म्हणतो तर आई नसल्यावर आपण जेवण करत नाही व्यवस्थित, पण ती आई गेल्याच्या नंतर तिचं खाणं पिणं एकदम छान झालं, व्यवस्थित झालं. कारण आईच्या आईजवळ आपण जेवढं वेड्यासारखं करतो ना तेवढं बाहेर गेल्यावर लांब गेल्यावर शांत होत असतं. सगळ्याच मुलांची तीच तरा असते, तशीच गाईची पण झाली पहा. आम्हाला तर तसंच वाटायला लागलं, कारण कपिला होती त्यावेळेस ती खातच नव्हती अजिबात जास्त काही. आता भरपूर खाणं वाढलं तिचं. तर आई लांब गेल्याचं दुःख आणि कळतं कसं राहावत म्हणून, आई असल्यावर लाडात येतं लेकरं. तशीच गंमत झाली पाहायची पण. आपली स्वामिनी ना आठ ते दहा दिवस आहे ना खूप वेड्यासारखी करायची. आप्पा जर जवळ नसले ना, आप्पा नसले का ओरडायची. आता तिची आई गेल्याच्या नंतर आठ दहा दिवस तिला करमलंच नाही, पण त्याच्यानंतर आता छान अशी रमली ती. आता जवळजवळ प तीन आठवडे होत आलेत. आठ दिवस केलं तीन वेड्यासारखं ओरडायची हे करायची, पण आता अजिबात नाही. नाही दोनच बादल्या पाणी पिली, नाही लागलं तिला प्यायचंच नाही ते पण. आणि गेटचा आवाज आला का लगेच ओरडायची, तिला ओरडायचं आई आली काय, गेटचा आवाज आली का ओरडायची, कुणी आलं का ओरडायची. आप्पा असल्यावर तर ओरडतच असायची, कारण त्यांना म्हणत असेल ती बहुतेक का आई कुठे गेली म्हणून माझी, ह्या नाही ओरडत असन ती. तर आता छान अशी रमली ती पण. आता पाणी पिलं हे पण बोकड तर बाल्या बाल्या पाणी पिलं तर छान असं खायला लागलाय. कपिला प स्वामीनी पण खायला लागली. आता कपिलाचं तर नाव येतंय सारखं, कारण भैयाला पण करमलं नाही, भैया पण म्हटलं नको नको म्हणत होता, पण आता आप्पांच्या तब्येतीमुळे नव्हतं जमत त्यांना. लागली खायला. आणि तिच्या नाकात जे व्यसन असतं ना ते व्यसन पण आत्ताच टोचले पाहते. कपिला गेल्याच नंतर आऊच बाल्याने लगेच ओढलाय पदर. भैया तर लय भीतो, त्याला तर जवळच येत नाही, ते लगेच म्हणत असतं नको नको, ते लगेच मारतंय म्हणे, ते बघ कसं करतंय, कपडे ओढतंय लगेच. बाल्या हो पाठीमाग पळ, बसूच देणार नाही तिथं, उठूनच लावलं त्याने लगेच. आता स्वामीने टाकलंय खायला, हिला असल्यामुळं याला काय टाकलं नाही खायला मी. साडे अकरा तर वाजत आले तर पोरं यायची वेळ झाली शाळेतून. आता पेपर तर सुरू झाले त्यांचे, आणि आत्ताच काम आवरलं तर मी पण जेवण करून घेतलंय. म्हटलं काल थांबले होते मी त्यांच्यासाठी जेवणासाठी, तर भरपूर असा धिंगाणा घाल घातला त्यांनी. त्यांच्या धिंगाण्यामुळे ना मला तर जेवण गेलं नाही, त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलं होतं मी आज आहे ना तुमच्या अगोदर जेवणच करून घेणार, म्हणलं थांबणारच नाही जेवायला तुमच्यासाठी. तर त्यांना वाटत असं खोटं नाही मग जेवायची, पण मी तर काय जेवलेली आहे आता. तरी आल्याच नंतर काय करते काय माहिती, जेवायला बसत येतच काय मला, नाही तर ते पण जेवणार नाहीत असं होईल. मी तर दहालाच जेवण केलंय, आता साडे अकरा वाजलेत. आल्याबरोबर म्हणते मम्मी चल जेवायला, पण आता त्यांना जर म्हटलं ना मी जेवले म्हणून तर रागवणार तर आहेतच. बघू काय होतंय आता.
काय म्हणतात ते नेमकं. कारण मी त्यांना सांगितलं होतं तुम्ही जेवताना भरपूर धिंगाणा घालतात, मला पण जेवायला होत नाही, मग धिंगाणा याला ओरड त्याला ओरड करण्यात माझं मग जेवण पण म्हटलं मग राहून जातं तुमच्यामुळं. त्याच्यामुळे मी काय उद्या थांबणार नाही म्हणलं तुमच्यासाठी. तर बघू, पर तरी पण जबरदस्तीने जेवायला बसवते नाच पोरं. चला तर बाय, येतील पोरं मग आता.